दरवर्षी पंधरा मार्च रोजी जागतिक ग्राहक हक्क दिन हा ग्राहकांचे हक्क आणि गरजांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. आज कितीतरी ग्राहक असे आहेत ज्यांना त्यांचे हक्क आणि अधिकारांची माहितीच नाहीये. फसवणुकीनंतर कुठे दाद मागावी हे देखील कित्येकांना समजत नाही. याच सगळ्याबद्दल kolhapuraतील ॲडव्होकेट विजयकुमार ताटे देशमुख यांनी माहिती दिली आहे.
सर्वप्रथम पंधरा मार्च जागतिक ग्राहक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. जागतिक ग्राहक दिन साजरा करण्यामागचा हेतू एकच आहे की ग्राहकामध्ये अवेअरनेस होणे, ग्राहकाला आपले हक्क व अधिकार याची माहिती होणे व त्याविषयी त्यानं दाद मागणे हा यामागील हेतू आहे. मुख्यतः ग्राहक हा कोण होईल तर कोणीही व्यक्ती किंवा संस्था असेल ती ज्याची माल खरेदी करताना बिलाबाबत फसवणूक असेल, सेवेबाबत फसवणूक असेल किंवा घेतलेली वस्तू डिफेक्ट असेल तर तो ग्राहक होईल आणि तो ग्राहक या नात्याने प्रथम त्याच्याकडे जर निवारण होत नसेल तक्रारीचं तर तो जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे, जे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे तक्रार निवारण आयोग स्थापन केलेलं आहे, त्या तक्रार निवारण आयोगाकडे तो आपली तक्रार दाखल करेल. जर एखादा ग्राहक एखाद्या विकसनकारकडे ॲग्रीमेंट टू सेलनुसार फ्लॅट खरेदी करीत असेल आणि विकसनकार याने सर्व मोबदला घेऊन देखील जर खरेदीपत्र पूर्ण करून देत नसेल तर देखील त्या ग्राहकाला विकसनकार विरुद्ध जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे तक्रार दाखल करून सदर फ्लॅट मिळकतीचं किंवा एखाद्या बांधकामाचं त्याला खरेदीपत्र पूर्ण करून मागण्याचा अधिकार आहे.
लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, kolhapur.